आपण पाहतो की आधी माझी कंबर दुखतीये अशी तक्रार फक्त आजी आजोबाच करत असत, म्हणजे वयस्कर लोकच कंबरदुखीची तक्रार करत. पण आजकाल आपण पाहतोय की ही कंबरदुखी तक्रार याच तरुण युवकांना, मध्यमवयस्क लोकांना देखील सतावत असते. कंबरदुखी असल्यास ना आपण व्यवस्थित काम करू शकत नाही ना आराम करू शकत. एकंदरीत काय तर संपूर्ण शरीराला अस्वस्थता जाणवण्यास कारणीभूत ठरते तर ती म्हणजे कंबरदुखी. त्यामुळेच अनेक लोकांचा प्रश्न असतो की कंबरदुखी कमी करण्याचे उपाय कोणते? कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे जे वर्क फ्रॉम होम सुरू झाले त्यामुळे तर सर्वच तरुण वर्गाचे कंबरडे मोडते आहे असे म्हणायची वेळ आली आहे. आधी फक्त घरातील सर्व महिला वर्गाचीच कंबरदुखीची तक्रार असत, पण आताच्या काळात आपण पाहतोय की पुरुष मंडळीची देखील कंबरदुखीच्या तक्रारीत नोंद होत आहे. एवढेच नव्हे तर घरातील मुले ते देखील आता एकाच ठिकाणी बसून ऑनलाईन क्लासमुळे पाठ दुखतीये, कंबर दुखत आहे अशी तक्रार करत असतील. पण तो एक गमतीचा भाग झाला. आता आपण कंबरदुखीचा त्रास आहे तरी काय आणि त्यापासून सुटका येण्यासाठी काय करायला पाहिजे याचा विचार करूया आणि तो त्रास दूर करण्यासाठी जे उपाय आम्ही सांगणार आहोत ते कोणते आहेत हे पाहूया. सतत उठ बस, वाकणे, स्नायूंवर ताण पडणे, जडोचे उचलण्यात येणे किंवा शरीरातील कॅल्शियमचे कमी प्रमाण असणे, साधारणपणे या सर्व कारणांमुळे कंबरदुखीचा त्रास हा उद्भवू शकतो. परंतु या त्रासावर वेळीच उपाय केले नाही, औषधोपचार किंवा याला आळा घातला गेला नाही तर तो त्रास आजार बनू शकतो आणि आपल्याला दवाखान्याच्या चकरा माराव्या लागतील. त्याचबरोबर अस्थिरोग तज्ज्ञांकडून उपचार करून घ्यावे लागतील. नारळ तेल गरम करून त्यात लसूण पाकळ्या तळून घ्याव्या आणि त्या तेलाने कंबरेवर मालिश करावी. कंबर दुखीचा त्रास असेल तर कंबर दुखी कमी करण्याचा उपाय म्हणून आपण आहारात कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश करावा. गरम पाणी एक बॉटलमध्ये भरावे अथवा शेक घेण्याची बॅग असेल तर त्यात भरावे आणि त्याने कंबरला शेक द्यावा. या उपायाने कंबर दुखी लवकर कमी होते. रात्री झोपताना पाठीवर सरळ झोपावे. चुकीच्या झोपण्याच्या सवयीमुळे देखील कंबर पाठ दुखू शकते. आपण जर एकाच जागी बसून काम करत असाल तर प्रत्येक अर्धा तास नंतर आपले आसन सोडावे, 5 मिनिट तरी चालावे. अर्धी वाटी मीठ गरम करावे आणि त्याने कंबर शेकावी.